सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की गेले खूप दिवस झालं सीपी मुंबईची लेखी परीक्षेबद्दल आपण वारंवार सगळे अपडेट काढून तुमच्यापर्यंत पोहोच करत होतो आणि गेले खूप दिवस झालं मुलांच्या मनामध्ये जो काही गोंधळ उडाला होता किंवा त्यांच्यामध्ये जे आत्मविश्वास कमी झालेला होता किंवा मुलांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं होतं, त्या गोष्टीला आज फुल स्टॉप झालेला आहे. सो खूप गोष्ट महत्त्वाची आहे की सीपी मुंबईची चारही घटकांची लेखी परीक्षा जी आहे ती आज फायनली फुल स्टॉपकडे गेलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं इतर पूर्ण परिपत्रक जो आहे तो परिपत्रक तुम्हाला मी वाचून दाखवतोय, कशा पद्धतीनं आहे, कुठल्या तारखेला कुठलं होणार, कशा पद्धतीनं होणार आणि आपण आज सकाळी काय सांगितलं होतं दोन तासापूर्वी आणि काय बातमी आली हे पण तुम्हाला मी सांगणार. सो अतिशय महत्त्वाची अपडेट आहे दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीसाठी आणि सीपी मुंबईची भर-, पोलीस भरती जी सगळ्यात मोठी महाराष्ट्रातील ओळखली जाते, लक्षात ठेवा. या पोलीस भरतीबद्दल गेले खूप दिवस झालं हार्डवर्क केलेत, आर टी आय टाकलेले आहेत, अपडेट घेतलेले आहेत, वारंवार जाऊन जवळजवळ सहा दिवस मी आठवतोय मला सहा दिवस तिथं जाऊन धावपळ पण केलेली होती. अशा पद्धतीने सगळे अपडेट वारंवार तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपल्या चॅनलनं केलंय. सो आज मला बघायचं आहे की हार्डवर्कसाठी आज सकाळी पण एक इन्फॉर्मेशन दिलेली होती मी टेलिग्रामच्या चॅनलवरती आणि त्याच्यामध्ये एक मी गोष्ट सांगितली तुम्हाला ती कोणती काय ते पण वाचून दाखवणार आहे. सगळं विश्लेषण आपल्याला आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर चॅनल नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अजून फक्त लेखी झाली म्हणजे विषय नाही आहे. लेखी झाल्यावर फायनल जी काही हे असेल, लिस्ट असेल, फायनल निवड यादी असेल ती कधी लागणार, कशा पद्धतीने लागणार आहे, त्याच पद्धतीने डी व्ही कधी होणार, त्याच पद्धतीनं मेडिकल कधी होणार, जॉईनिंग कधी भेटणार, ह्या खूप मोठ्या साऱ्या प्रोसेस प्रोसेस आहेत. त्यामुळे आपलं दोन्ही टेलिग्राम चॅनल आता जॉईन करून घ्या, त्यासुद्धा गोष्टी तुम्हाला डे बाय डे मिळत राहतील. आणि त्याच पद्धतीनं पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत मुंबईच्या पण आणि इतर पोलीस भरतीच्या सुद्धा आपण राहिलेलो आहोत याची नोंद घ्यायची आहे. आता राहिला तो विषय म्हणजे पुणे कारागृह, याचा पण लवकर लवकर आपल्याला शेवट करायचा. सो आता पहिला आपण बघणार आहोत परिपत्रक की कशा पद्धतीने डेट आलेले आहेत, काय आले आहेत आणि मी सकाळी काय सांगितलं होतं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि त्यानंतर मी लगेचच लाईव्ह होणार, हा व्हिडिओ झाल्यानंतर मी लगेच लाईव्ह येणार आहे, तुमचे प्रश्न असतील त्याच्यावर आपण आता बोलणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र शासन पोलीस विभाग, पोलीस उपायुक्त परिमंडळ सात यांचे कार्यालय मुंबई. तर दिनांक आहे एकतीस बारा दोन हजार चोवीस. प्रति पोलीस उपायुक्त मुख्यालय दोन, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय मुंबई, अशा पद्धतीनं यांचे हे पत्र आहे, एवढं लक्षात ठेवा. तर आपण आता पहिला विषय बघणार आहोत. तर विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वानदेवंद, कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेकरिता शाळा महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबत संदर्भ दिलेले आहेत. संदर्भ एवढे आहेत त्या प्रत्येक संदर्भाचं विश्लेषण आपण केलेले आहेत आणि प्रत्येक संदर्भाचं जे काही पूर्ण डिटेल्स आहेत त्या सगळ्या तोंडपाठ आहेत अजूनही, कारण की त्या जे काही हे होते संदर्भ होते ते वारंवार विश्लेषण केलेले आहेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याचा संदर्भ घेऊनच मी तुमच्यापर्यंत सगळी अपडेट पोहोचवलेली होती. याची नोंद घ्यायची. दिनांक तीन बाराचा असेल, नऊ बारा, सात बाराचा असेल, बारा बारा, अठरा बारा, सत्तावीस बारा आणि तीस बारा अशा पद्धतीने सगळ्या संदर्भाचा दिनांक सुद्धा याच्यामध्ये त्यांनी दिलेला आहे, ज्याचं विश्लेषण आपण याच्या आधी सुद्धा वेळेनुसार केलेलं आहे. तर बघा, उपरोक्त विषय व संदर्भास अनुसरून मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, त्याच पद्धतीनं पोलीस शिपाई वाद्यवृंद आणि कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा करता दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस व दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस तसेच बारा एक दोन हजार पंचवीस या कालावधीत शाळा महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबत संदर्भ क्रमांक सहा अन्वये कळवण्यात आले आलेले आहे, असं त्यांनी सांगितलेलं पहिल्या पॅराग्राफमध्ये. म्हणजे दहा, अकरा आणि बारा, पाच तारीख होणार नाही हे पण सगळ्यात पहिला मी सांगितलेलं होतं आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला, जे की मुंबईची पोलीस भरतीच्या लेखीसाठी क्वालिफाय झाली तर सर्व विद्यार्थ्यांनी बघितलं असेल की पाच तारखेला लेखी परीक्षा होणार नाही हे पण आपणच सांगितलं होतं, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतर अकरा बारा फिक्स आहे, हे गेले किती दिवस सांगत होतो मी, अकरा बारा तारखे फिक्स आहे, किती दिवस पण सांगत होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तीन दिवस पेपर होणार आणि कुठल्या तरी एक दिवसाला दोन दिवस पेपर होणार हे सुद्धा मी तुम्हाला बोललेलो होतो. तो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचे अपडेट आणि त्याच पद्धतीनं खूप महत्त्वाचं या परिपत्रक यायच्या अगोदर दोन तास अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं की या दोन दिवसामध्ये मुंबईचा बॉम्बस्फोट होणार आहे. टेलिग्रामच्या त्याच्यावरती प्रूफ आहे, तुम्ही बघू शकताय, लिखित स्वरूपात टेक्स्ट मेसेज आहे आणि लगेचच दोन दोन दिवस राहू दे, दोन तासामध्ये हा बॉम्बस्फोट पडलेला आहे. त्यामुळं अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे, हार्डवर्क केलंय, प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांसमोर उभा राहिलेलो आहे, त्यांच्या बाजूनं त्यांच्यासाठी प्रयत्न केलेला चॅनल आहे. सो मॅक्झिमम मुलांना विनंती करतोय आज तर या व्हिडिओला मॅक्झिमम मुलांनी लाईक करा, त्याच पद्धतीनं सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका, कारण की एवढं झालं म्हणजे नाही आहे, याच्या पुढे अजून पण सांगतोय खूप मोठी प्रोसेस आहे. अजून लेखी करून डी व्ही मेडिकल जॉईनिंगपर्यंत तीन महिने जाऊ शकतात, तीन ते चार महिने लक्षात ठेवायचं. त्यामुळे या काळामध्ये सुद्धा मी तुमच्या पडत्या काळामध्ये तुमच्या सोबत असणारा मी आहे, लक्षात ठेवायचं. तो दुसरा जो काही हे आहे पॅसेज तो बघूयात. तरी परिमंडळ सात अंतर्गत पोलीस ठाण्याकडील प्राप्त अहवालानुसार दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस व दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस तसेच बारा एक दोन हजार पंचवीस या कालावधीत पोलीस भरती लेखी परीक्षा करता शाळा महाविद्यालय नमूद तारखेस उपलब्ध असल्याबाबतचा अहवाल सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात भरून पाठवण्यात येत आहे. म्हणजे आता क्लायमेट हे परफेक्ट आहे लक्षात ठेवायचं ही एक्झाम घेण्यासाठी, असं त्यांचं दुसऱ्या त्याच्यामध्ये मत आहे आणि परमिशन सुद्धा दिलेली आहे शाळा महाविद्यालयाने. समजलं काय म्हणतोय? सो दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस, अकरा एक दोन हजार पंचवीस आणि बारा एक दोन हजार पंचवीस या कालावधीत सीपी मुंबईची पोलीस भरतीची लेखी परीक्षा ही होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
तुमच्यापेक्षा जास्त आनंद मला झालाय, कारण की खूप त्रासलेली होती मुलं. मी उघड्या डोळ्यांनी बघितले, अक्षरशः नुसतं कॉलवरती मेसेजवरती पिडून खाल्लीत मला मुला मुली, हक्काचा माणूस म्हणून अशा पद्धतीनं. तर तुमच्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या होत्या. आता त्याच्या वरचाच मेसेज जो आहे तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतोय की मी काय सांगितलेलं होतं. बरोबर अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सकाळी सांगितलेलं होतं, या दोन दिवसात मुंबई लेखीबद्दल महत्त्वाचे अपडेट येण्याची शक्यता आहे. Wait and watch. Mumbai लेखी यावेळी गुलाल आमच्या पोरांचा नुसता धिंगाणा असा मेसेज मी टाकलेला होता टेलिग्राम चॅनलवरती दुपारी साडे अकराच्या दरम्यान, लक्षात ठेवायचं. आणि दोन तीन तासामध्ये हाच एक स्टेप फॉरवर्ड होऊन त्यांची फायनली ही जी लेखी परीक्षा आहे ती लेखी परीक्षेचे दिनांक सुद्धा आऊट झालेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. सो महाराष्ट्रातल्या पोलीस भरती तयार करणाऱ्या मुला मुलींना आणि त्याच पद्धतीने सी पी मुंबईची सुद्धा तयारी करणाऱ्या मुला मुलींना एक कळाल असेल गोष्ट की पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत जे काही अपडेट्स असतील, जे काही पूर्ण माहिती असेल ते पोच करायचं काम आपल्या चॅनलनं तुमच्यासोबत केलेलं आहे. तुमच्यासोबत राहून फक्त अपडेट देण्याचं काम नाही, तर तुम्हाला आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी, तुमच्यासोबत तुमचं मानसिक खच्चीकरण न होता कशा पद्धतीनं पेपरात सामोरं जायचं याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण केलेलं आहे. काल काही मुलांनी किंवा काल मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं, काहींनी सांगितलेलं आहे की फेब्रुवारीला पेपर जाणार आहे आणि मी त्याच वेळी सांगितलं होतं की अकरा आणि बारा तारखे फिक्स आहे, लक्षात ठेवा. कालच्याच व्हिडिओमध्ये झालेला होता विषय. समजलं काय म्हणतोय? सो आज या गोष्टीला फुलस्टॉप लागलेला आहे. दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस व दिनांक अकरा एक आणि तसंच बारा एक या कालावधीत शहा महाविद्यालय उपलब्ध करून देण्यासंदर्भात क्रमांक सहावे म्हणजे संदर्भ क्रमांक सहावे नुसार कळवण्यात आलेले आहे. आणि त्याच नंतरची पुढची स्टेप जी आहे तरी स परिमंडळ सात अंतर्गत पोलीस ठाण्याकडील प्राप्त अहवालानुसार दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस म्हणजे दहा जानेवारी व दिनांक अकरा जानेवारी व दिनांक बारा जानेवारी या कालावधीत पोलीस भरती लेखी परीक्षेकरिता शाळा महाविद्यालय नमूद तारखेस उपलब्ध असल्याबाबतचा अहवाल म्हणजे पॉझिटिव्हिटी म्हणजे पॉझिटिव्हिटी लक्षात ठेवा, परिमंडळ साठ करून त्यांना मिळालेली आहे. सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात भरून पाठवण्यात येत आहे. विजयकांत सागर सर जे आहेत पोलीस उपायुक्त परिमंडळ सात मुलुंड मुंबईचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा परिपत्रक हे परिपत्रक आऊट झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता मात्र काही लोकांचे डोळे भोवया सगळ्या उंचावले असतील की सर सांगत होते आपण ऐकायला पाहिजे होतं, आणि ज्यांनी ऐकले त्यांची यादीत नाव असणार हे मात्र नक्की. त्यामुळे गेले खूप दिवस झाले तुमच्यासाठी हार्डवर्क करून अगदी शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे या स्टेपपर्यंत, आणि आज सकाळी साडे अकरा बारापर्यंत जो मेसेज टाकला होता, मी दोन दिवस बोललेलो होतो, दोन तीन तासामध्ये त्याचं पुढं रूपांतर होऊन त्यांच्या डेटसुद्धा आल्या. आणि आता हळूहळू हॉल तिकीट कधी येणार काय येणार हे सगळं मी लगेच सांगेन. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी लगेच सांगून टाकणार आहे की हॉल तिकीट कधी येतील, कशा पद्धतीने असणार आहे हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. सो अजून पण सांगतोय, तुमच्याकडे काही दिवस शिल्लक आहेत, नऊ दिवस शिल्लक आहेत. या नऊ दिवसामध्ये सुद्धा विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, नसेल तर तुमच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहेत, लक्षात ठेवा. कारण की महाराष्ट्रानं आणि पोलीस भरती करणाऱ्या मुलांनी उघड्या डोळ्यांनी डायरेक्टली व्हिडिओच्या माध्यमातून विथ प्रूफ लक्षात ठेवायचं, विथ प्रूफ बोललेलं होतं लक्षात ठेवायचं. आणि जेवढं काही बोललोय असता काय तेवढं सगळं प्रत्येक मुलांच्या पन्नास लाख विद्यार्थ्यांच्या मोबाईलमध्ये आपलं सगळं रेकॉर्ड आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं कोणतरी म्हणेल की आता क्रेडिट घेतात की असा काही विषय नाही आहे. तुम्ही पाठीमागं प्रूफ बघू शकताय, पाठीमागचे सगळे व्हिडिओ बघू शकताय. कालचा व्हिडिओ सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. कालच मी सांगितलं होतं की पाच तारखेला होणार नाही आणि अकरा बारा तारखेला फिक्स आहे, लक्षात ठेवायचं. फक्त एक तारीख पुढे पाठीमाग होण्याची शक्यता मी सांगितलं होतं आणि तसंच झालं. आणि त्याच पद्धतीनं आज सकाळी साडे अकरा कुठं आणि आता वाजले किती बघा, लगेच दोन तीन तासामध्ये पुढचे अपडेट सुद्धा आलेले आहे आणि पेपरची घोषणा झालेली आहे, दिनांक फायनली आलेले आहेत, लक्षात ठेवा. मग जेवढं करता येईल तेवढं प्रामाणिकपणे करण्याचं काम करतोय. सो आता तरी नऊ दिवस राहिलेत, आता तरी डोळे उघडतात का बघा आणि अभ्यास होतोय का बघा, रिव्हिजन करा. अजून पण सांगतोय, शेवटचे काही दिवस राहिलेत. आता जवळजवळ आपल्याच ऑनलाईन बॅचमध्ये आम्ही पंधराशे प्लस प्रश्नांवरती गेलो. अजून नऊ दिवस आहेत आपल्याकडे, अजून पाचशे सहाशे प्रश्न घेण्याचा प्रयत्न करणार आणि यातले कमीत कमी पंधरा ते वीस प्रश्न मुंबई पोलीसला आणण्यासाठी प्रयत्न करणार. आणण्यासाठी म्हणजे इम्पॉर्टंट प्रश्न तुम्हाला देणार, लक्षात ठेवा. इम्पॉर्टंट प्रश्न असणार की यातलेच प्रश्न त्याच्यामध्ये चालू घडामोडी असेल, मराठी व्याकरण असेल, जी के जी एस असेल आणि काय असेल, जेवढं होता येईल तेवढं तुमच्यासाठी करणार, हे मात्र नक्कीच. त्यामुळे विनंती करतोय, अजूनही विश्वास नसेल तर आता विश्वास बसला असेल, सगळ्या परिपत्रक तर आउट होतोय, परिपत्रक सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलोय. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन टेलिग्राम चॅनलची लिंक आहेत, त्या पटकन आता लगेच जॉईन करून घ्या. तुम्हाला परिपत्रक सुद्धा मिळतील, तुम्ही परिपत्रक सुद्धा बघून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचं रीड करता येईल. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ पोहोचल्यानंतर लगेचच मी एका तासाभरात लाईव्ह येतोय. तुमच्या काही शंका असतील तर शंभर टक्के तुमच्यापर्यंत मदत करण्याचा सुद्धा प्रयत्न मी करणार आहे. लगेचच एक तासाभरात लाईव्ह येतोय. सो पटकन ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांना जे लाईव्ह दिसणार नाही लक्षात ठेवायचं, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करा. तुम्हाला लिंक येईल ऑटोमॅटिकली, तुम्ही तिथे जाऊन टच करा आणि आतमध्ये लाईव्हला या. तुमचे काही शंका असतील तर शंका सुद्धा मांडा, जेणेकरून तुम्हाला माझं मार्गदर्शन हे अगदी मोफत भेटून जाईल. तो खूप महत्त्वाचा विषय होते की सी पी मुंबई कधी होणार, कधी होणार, कधी होणार. सर फेब्रुवारीला होणार आहे, पाचला होणार नाही सरांनी सांगितले, अकरा बाराला सुद्धा होणार नाही, बाहेरनं कळाले, असं झालंय तसं झालंय. आणि बाहेर जे साप सोडलेले होते ते मात्र आज पोलीस भरती करणाऱ्या सी पी मुंबईच्या मुलांना चावलेले आहेत, लक्षात ठेवा, चावलेले आहेत. कारण की आळसपणा आलेला असणार शंभर टक्के. इथं नऊ नऊ मुलांना मागं टाकायचं आहे, नऊ नऊ मुलींना मागं टाकायचं आहे, तेव्हा कुठं आपल्याला एक वर्दी भेटणार आहे. ही वस्तुस्थिती आहे प्रत्येक मुलगीची, प्रत्येक मुलगीची. त्यामुळे कोणावरती विश्वास ठेवायचा आणि कोणावरती नाही हे सगळं तुमच्या हातात आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आता या शेवटच्या नऊ दिवसासाठी आपल्या चॅनलकडून माझ्याकडून सुद्धा शुभेच्छा देतोय आणि आता मी लाईव्हला येतोय. लाईव्हला या पटकन सगळं उलगडा करून टाकतोय, सगळ्याच्या सगळं उलगडा करून टाकणार या सी पी मुंबईच्या पोलीस भरतीचा. तुम्हाला काय म्हणतोय, सो आज एक प्रामाणिकपणे काम करा की हे हार्डवर्क केलेलं आहे पुण्याला तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, जोपर्यंत सक्सेस भेटत नाही तोपर्यंत सांगायचं नाही असा विषय असतो माझा. तर आज आपल्या या हार्डवर्कला सुद्धा सक्सेस भेटलेला आहे आणि आज हे जे परिपत्रक काढले त्या परिपत्रकामध्ये डेट सुद्धा आलेले आहेत आणि सगळं बाकीच्या सगळ्या गोष्टी यायला चालू होईल. तर हॉल तिकीट कधी येईल, कसं येणार, काय येणार, सगळं विश्लेषण उद्या सकाळपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच करायचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे विनंती करतोय, पहिला चॅनलला सबस्क्राईब करा हक्कानं, त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल आहे दोन्ही सुद्धा, ते सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथून पुढची सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. सो महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या सी पी मुंबईच्या मुलामुलींसाठी शेवटचे नऊ दिवस आहेत. गुलाल लागाय लावायचा की नाही लावायचा आता तुमच्या हातात आहे. कायम तुमच्यासोबत असणार आहे. अशाच पद्धतीनं नवीन वर्षावरती एक गुड न्यूज सुद्धा मिळालेली आहे आणि सोबत आपला विश्वास जो आहे, आपण जो काम करतोय त्याच्यावरती सुद्धा तुमचा विश्वास अजून स्ट्रॉंग झाला असेल असं मला वाटतंय. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून सी पी मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.